क्रांती आवाज नवापूर बिबट्या आला रे आला बालहाट कन्हाडा शिवारात दहशत शेतकरी धास्तावले नवापूर तालुक्यातील कन्हाडा बालहाट गावाच्या परिसरात शेतात बिबट्याचे शेतकऱ्यांना रात्री दर्शन होत आहे त्यामुळे या भागातील शेतकरी प्रचंड बिबट्याच्या दहशतीखाली वावरत आहेत शिवाय याबाबत वन विभागाला कळवले तरी वन विभागाला याचे कुठलेही गांभीर्य नसल्याचे दिसते त्यामुळे वरिष्ठांनी याकडे लक्ष देण्याची मागणी होऊ घातली आहे दिनांक अकरा मार्च मंगळवारी रात्री नऊ वाजेच्या सुमारास दशरथ गावित हिरालाल गावीत, गावीत। आपल्या शेतात रात्रीच्या वेळी कांद्याच्या पिकाला पाणी भरण्यासाठी गेले असता मादी बिबट्यासह हो दोन बछड्यांचा वावर दिसून आला याबाबत वन विभागाच्या वरिष्ठ अधिकारी सहाय्यक वन संरक्षक प्राध्यापक व वन्यजीव धनंजय पवार यांना कळविले असता त्यांनी चिंचपाडा वनक्षेत्रपाल मंगेश चौधरी अनिल वडवी रामदास पावरा संजय बडगुजर अनिल पावरा अमोल जालू गावीत अमोल दासू त्या वन अधिकारी व वन कर्मचारी यांना तात्काळ घटनास्थळी पाठविले यावेळी वन विभागाचे कर्मचारी व ग्रामस्थ सदर परिसर रात्री पिंजून काढला असता त्या ठिकाणाहून बीबट मादी व बछड्यांनी पळ काढला मागील पंधरा दिवसापूर्वीचा पंधरा दिवसापासून येथील शेतकऱ्यांना बिबट्यासह दोन बछडे दिसले याबाबत परिसरात चर्चा देखील केली मात्र ग्रामस्थांनी ही केवळ अफवा समजून फारसे मनावर घेतले नव्हते मात्र याच बिबट्याने तेव्हापासून परिसरातील विविध भागात मुक्त संचार सुरू केला असल्याची चर्चा शेतकरी करीत आहेत त्यामुळे परिसरातील शेतकरी कमालीचे अस्वस्थ झाले आहेत सध्या सर्वत्र रब्बी हंगामातील पिकाला पाणी देण्याचे काम सुरू आहे काही वेळ वीज रात्रीची राहत नसल्याने शेतकऱ्यांना रात्रीचे मका व कांदा व ऊसांच्या पिकांना पाणी भरण्यासाठी जावे लागते मात्र आता बिबट्याच्या धास्तीमुळे शेतात काम करणारे शेतकरी व शेतमजूर हे धास्तावले आहेत शेतकऱ्याच्या मनात बिबट्याची दहशत निर्माण झाली आहे शेतकऱ्यांनी शेतातील कामांना तुरतास ब्रेक दिलाय कन्हाळा बालहाट गावाच्या शिवारात बिबट्याने बछड्यासह बस्तान बसवल्याने नागरिकांच्या मनात भीती भरली आहे शिवारात तसेच वाड्या वस्त्यावरील पाळीव कुत्रे कोंबड्या शेळ्या फस्त करून बिबट्याने आपला मोर्चा मानवी वस्तीकडे वडविल्याने सायंकाळी सातच्या आत घरात कोंबून घेण्याची वेळ बिबट्याच्या दहशतीने ग्रामस्थांवर आली आहे दरम्यान वन विभागाने शेतकऱ्यांशी संवाद साधून भीती दूर करण्याची मागणी केली आहे जंगल हद्दीत पाणवठे तयार करावे सध्या दिवसेंदिवस उन्हाची तीव्रता वाढत आहे त्यामुळे जंगलातील पाणवठे आटण्यास सुरुवात झाली आहे पाण्याच्या शोधात वन्यप्राणी मानव वस्तीकडे धाव घेत आहे त्यासाठी वन विभागाने जागोजागी पाणवठे तयार करणे गरजेचे आहे असे सुज्ञ नागरिकांचे म्हणणे बालहाट कन्हाळा परिसरातील ठसे दिसून वन विभागाने येथे पिंजरा व ट्रॅप कॅमेरे लावण्याची मागणी नवापूर तालुका काँग्रेस कमिटी उपाध्यक्ष तथा हडदाणी ग्रामपंचायत सदस्य जयवंत व स्थानिक नागरिक करत आहेत महाराष्ट्र क्रांती न्यूज साठी प्रतिनिधी सागर मेटकर विसरवाडी नवापूर आमचे काकाच्या शेतात माझे भाऊ पाणी भरायला आले आणि त्यांना थोडी भाऊ काहीतरी दिसलं तिकडं विहिरीकडे हां विहिरीकडे गेले आणि ते तिथं उभे होते त्यांनी मग ते एक भावाचा मुलगा होता त्यांनी सांगितलं तुमच्या मागे काय आहे व यांनी काही बघितलं नव्हतं पण ते मागे तुमच्या मागे काय असं सांगितल्यानंतर त्यांना बघितलं बघितल्यानंतर त्यांनी कन्नळ्याला मैत झालेली होती तिथं बसलेले होते लोक मग त्यांना यांनी फोन करून बोलवलं भावांनी मग ते ती आले आणि दोन बिबट्याचे पिल्लू आणि एक मादी मादी तर लांब होती पण ते बिबट्याचे पिल्लू यांनी कम से कम दोन तास सांभाळून ठेवला म्हणजे आजूबाजूला लोक थांबलं होते आणि बिबट्याचे पिल ते पिल्लं बसलेले होते मग बिबट्याचा आवाज आला झाला डरकाळी आली त्याच्यानंतर ते बिबट्या फार लांब थांबलेला होता मादी मग ते मादी बॅटरी पाडली भावांनी मग त्याचे डोळे चमकले मग नंतर माहीत पडलं का भाऊ तिथं ती मोठी मादी बसलेली आहे पिल्लं तर पळाले मग मागे बी आले होते मग ते कोंबड्या कुत्रे असे ते धरून घेऊन गेले होते मग ते भावांना यांना भीती वाटावी मग ते रात्री पाणी वळायला मग आज कानाळा शिवारात आम्हाला बिबक्या मादी दिसली आणि कमीत कमी, -कमी आठ वाजेच्या सुमारास त्यांचं दोन पिल्लू आणि एक मादी म्हणजे इकडे का कांनाळ्या शिवारात वावरताना दिसली तर तसं गावकऱ्यांनी पाहिल्याबरोबर सर्वांना कळवलं आणि स्वतः आम्ही फॉरेस्टवाल्यांना चौधरी साहेब आणि त्यांच्या इतर कर्मचाऱ्यांना निरोप दिला ते स्वतः आले आणि त्यांनी स्वतः त्यांनी पाहिल्या त्यामुळे आम्ही त्यांच्याकडे विनंती केली की पिंजरा लावण्यासाठी इथे मदत करावी जेणेकरून लोकांना जी भीती आहे रात्री पाणी शेतात सोडायचं किंवा कीर्तांना कुठला त्रास नको व्हायला पाहिजे किंवा जख म्हणजे कोणावर काही हल्ला होऊ नये म्हणून आम्ही पिंजऱ्याची मागणी केली आणि सदर चौधरी साहेबांनी ते उद्या किंवा परवापासून